भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने मुख्याधिकारी नगरपरिषद सातारा यास निवेदन देऊन काही मागण्या करण्यात आल्या आहेत. या निवेदनात सातारा येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक व परिसरामध्ये विविध राजकीय पक्ष व संघटनांचे बॅनर लावले जातात. तसेच पानटपऱ्या व हातगाड्याही मोठ्या प्रमाणात लावल्या जातात. या कारणाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे पावित्र्य राखले जात नाही. पुतळा व पुतळा परिसरामध्ये शंभर मीटरपर्यंत नो हॉकर झोन घोषित करावा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारकाचे दर्शनासाठी तसेच विविध कार्यक्रमांच्या अनुषंगाने हजारो आंबेडकर अनुयायी येत असतात. त्यांच्या चोवीस तास पिण्याच्या पाण्याची व स्वच्छतागृहाची व्यवस्था तत्काळ करण्यात यावी. पुतळा परिसराची स्वच्छता नियमित करावी तसेच सुशोभीकरण करण्यात यावे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच सर्व राष्ट्रीय कार्यक्रमांवेळी बाबासाहेबांचा पुतळा व परिसरात उत्कृष्ट विद्युत रोषणाई व सुशोभीकरण करण्यात यावे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे कार्यक्रमाच्या वेळी असलेली जागा अपुरी पडत आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या मागील बाजूस असलेल्या कंपाऊंड भिंतीपासून मागे दहा फूट जागा वाढवून द्यावी व संपूर्ण पुतळा परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर ऐतिहासिक वास्तुशिल्प उभारण्यात यावी व त्याचे सुशोभीकरण व संवर्धन करण्यात यावे, अशा मागण्या या निवेदनामध्ये करण्यात आल्या आहेत. हे निवेदन देताना भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय ट्रस्टी श्री अरुण पोळ, सातारा जिल्हा अध्यक्ष श्री अरुण भोसले, सातारा जिल्हा सरचिटणीस श्री यशपाल बनसोडे इत्यादी भारतीय बौद्ध महासभेचे आणि समता सैनिक दलाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी अरुण पोळ, राष्ट्रीय trustee the Buddhist Society of India. त्याचबरोबर माझ्यासोबत असलेले सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष अरुणजी भोसले सर आहेत आणि महासचिव यशपालजी बनसोडे सर आहेत आणि त्याचबरोबर कार्यकारिणीचे सर्व सदस्य आणि समता सैनिक दलाचे अधिकारी आणि कमांडर्स यादव साहेब असतील, क्षीरसागर साहेब असतील आणि भोसले सर आहेत. तर आज आम्ही या ठिकाणी नगराध्यक्ष सॉरी मुख्याधिकारी सातारा नगर परिषद यांना एक बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं निवेदन देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. की याच्यासाठी आलेलो आहोत की बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये वारंवार फ्लेक्स बोर्ड कोणत्याही पक्ष आणि संघटना वारंवार लावले जातात, हातगाडे लावले जातात आणि त्यामुळं पुतळ्याच्या शेजारी पूर्ण विद्रुपीकरण होत असतं. त्यामुळे ते जो परिसर आहे तो शंभर मीटरपर्यंतचा नो हॉकर्स झोन म्हणून घोषित करावा अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जे बरीचशी मंडळी येत असतात अनुयायी आणि प्रचंड गर्दी होत असते आणि त्यामुळे त्या ठिकाणी चोवीस तास पाण्याची व्यवस्था होणं गरजेचं आहे आणि स्वच्छतागृहाची सुद्धा व्यवस्था होणं गरजेचं आहे, अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी आता केलेली आहे मुख्याधिकाऱ्यांच्याकडे. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आणि त्या प- पुतळा स्मारका परिसरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला त्याचबरोबर अ, राष्ट्रीय का कार्यक्रमाच्या अनुषंगानं पुतळ्याला उत्कृष्ट अशी विद्युत रोषणाई आणि सुशोभीकरण करण्यात यावं, ही पण मागणी या वेळेला करण्यात आलेली आहे. आणि परत जागेची पण मागणी करण्यात आलेली आहे की जागा बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पाठीमागे एक दहा फूट जागा वाढवून मिळावी आणि नवीन संरक्षित भिंत निर्माण करून संपूर्ण त्या भिंतीवर आणि परिसरामध्ये बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित असलेले वास्तुशिल्प तयार करून त्या ठिकाणी उभारावीत, अशी मागणी आम्ही केलेली आहे. त्याचं संवर्धन आणि सुशोभीकरण करणं ही पालिकेचीच जबाबदारी आहे. त्यामुळे पालिकेने ह्याच्यामध्ये तात्काळ लक्ष घालून तिथला शंभर मीटरपर्यंत जो एरिया आहे तो एरिया नो हॉकर्स झोन म्हणून घोषित करावा, अशी मागणी आम्ही यावेळेला केलेली आहे. यावेळेला सर्व समता सैनिक दलाचे कमांडर्स आणि अधिकारी, त्याचबरोबर बुद्धिस्ट सोसायटीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी परत एकदा त्यांना मागणी केलेली आहे आणि ही मागणी जर लवकरात लवकर मान्य जर नाही झाल्यास आम्हाला लोकशाही मार्गाने परत एकदा तीव्र आंदोलन करावं लागेल. पण तशी वेळ येणार नाही. नगरपालिकेची सहकार्याची भूमिका आता तरी दिसते आहे, त्यामुळे आम्ही त्यांची वाट पाहू आणि त्यानंतर आमच्या संघटनेचा नंतर निर्णय आम्ही त्या पद्धतीने घेऊया.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.